बिरोबाच्या नावानं राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा. आज हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्या धनगर समाज बांधवाकडून Raju Shetti साहेबांच्या पॉम्पलेटवरती राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा फोटो नाही असे सर्वत्र भासवलं जात आहे, परंतु माझ्या हातात हे Raju Shetti साहेबांचं पॉम्पलेट पडलेलं आहे. त्या ठिकाणी राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा फोटो या ठिकाणी घातलेला आहे. तरी पण काही समाज बांधवाकडून अहिल्यादेवी होळकरांचं नाव घेऊन काय समाज बांधव चुकीचा मेसेज समाजामध्ये पसरत आहेत. तरी मी त्यांना सांगू इच्छितो की खासदार Raju Shetti साहेबांचं काम हे अतिशय अतिशय सर्व समाजासाठी, लिंगायत समाज असेल, मुस्लिम समाज असेल, धनगर समाज असेल, तर सर्वात धनगर आरक्षणाचा मुद्दा संसदेत कोण उपस्थित केला असेल, मराठा समाज असेल तर धनगर समाजाचा आरक्षणाचा प्रश्न कोण संसदेत उपस्थित केले ते खासदार Raju Shetti साहेब. कारण हे खासदार Raju Shetti साहेब हे चळवळीतील नेते आहेत. त्यांचं काम हे अतिशय शेतकऱ्यांसाठी असू दे, सर्व समाजातील घटकासाठी त्यांनी कुठल्याही जातपात न मानता सर्व समाजासाठी त्यांनी काम केलेलं आहे. तर अशा चळवळीच्या नेत्याला काही लोक बदनाम करण्याचं काम या ठिकाणी करत आहेत. तर त्यांना मी सांगू इच्छितो की सर्व धनगर समाजातील मी सर्व बांधवांना सांगू इच्छितो की आज 10 वर्षामध्ये खासदार साहेबांनी अतिशय चांगलं काम त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. तर मी सर्व समाज बांधवांना विनंती करतो की कुठल्याही चुकीच्या मॅसेजला बळी न पडता सर्व समाज बांधवांनी खासदार Raju Shetti साहेबांच्या पाठीमागे राहून त्यांना भरघोस मतांनी विजय करावा अशी मी नम्र विनंती करतो. जय मल्हार.